नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलढाणा तालुक्यातील धाड येथील जमजम नगर भागात तीन वर्षीय मुलाचा खड्ड्यात पडून मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सरपंच आणि ग्रामपंचायत प्रशासनावर कारवाईची मागणीही आता नागरिकांमधून केली जाते. तीन मार्च रोजी बुलढाणा तालुक्यातील धाड येथील जमजम नगर भागात एका तीन वर्षीय मुलाचा खड्ड्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर सरपंच आणि ग्रामपंचायत प्रशासनावर कारवाईची मागणी होती. जमजम नगर भागात असलेल्या एका ओपन स्पेसमध्ये मोठा खड्डा तयार झाला होता. अतिक्रमणामुळे या भागातील घाण पाणी निघण्यासाठी पर्याय नसल्याने परिसरातील घाण पाणी याच खड्ड्यात जमा होत होतं. तीन मार्च रोजी याच परिसरातील तीन वर्षीय मुलगा या खड्ड्यात पडून मृत्युमुखी पडला. या भागातील अतिक्रमण हटवण्यासाठी या भागातील अतिक्रमण हटवण्यासाठी आठ ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायत, पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदेत तक्रार केली होती, परंतु ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं. परिणामी शेख सुलतान नावाच्या तीन वर्षीय मुलाचा खड्ड्यात पडून मृत्यू झाला. जिल्हा परिषदेने सदर अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले असतानाही ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जात आहे. आणि ग्रामपंचायत प्रशासनावर कारवाईची मागणी ग्रामपंचायत सदस्य शेख खली यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच धार पोलीस ठाण्यात केली आहे.
बोरखेड़ रोड पर हुए अतिक्रमण के बारे में मैंने और हमारे ग्राम पंचायत सदस्यों ने ग्राम पंचायत में तकरार दी थी कि अतिक्रमण हटाया जाए और वो अतिक्रमण की वजह से जमजम नगर का पानी नहीं निकल रहा है। तो वो पानी नहीं निकलने की वजह से ग्राम पंचायत में हमने बार बार ग्राम पंचायत में जमजम नगर के लोगों ने तकरार भी दिए कि भाई हमारे को तकलीफ है, नालियों की तकलीफ है, यहाँ पर कोई देख रेख नहीं कर रहा, तो उन्होंने लेखित तकरार भी दिए हुए थे, लेकिन इसके ऊपर कितने कार्रवाई नहीं करा। अभी दो चार दिन पहले जो बारिश हुई, वो बारिश की वजह से वो गड्ढे के अंदर पानी रुक गया और पानी रुकने के बाद में वहाँ पर एक छोटा सा तीन साल का बच्चा, सुल्तान नाम का बच्चा, वो गड्ढे में गिर के मृत्यु हो गया। तो इसका जिम्मेदार ग्राम पंचायत प्रशासन और सरपंच।
Bureau report, three D news, Buldhana.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.